मित्रांनो, जय महाराष्ट्र आणि मी दत्तात्रय साबणे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तीन तासामध्ये क्वेश्चन पेपर कसा सॉल्व कसा करायचा. तर मित्रांनो, तुम्हाला प्रश्नाचे उत्तरे चांगल्या प्रकारे येतात, सगळं काही नॉलेज आहे, अभ्यास आहे, पण वेळ पुरत नाही परीक्षेमध्ये. तर अशा वेळेस काय करायचं? तर मी तुम्हाला काही अशा टेक्निक सांगतोय की त्या टेक्निकचा वापर करून तुम्ही परफेक्ट तीन तासामध्ये तुमचा पेपर सोडू शकता. तर पेपर हा तीन तासाचा असेल तर तीन तासामध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीने पेपर तुमचा सोडू शकता आणि तुम्ही मार्क्स पण चांगले घेऊ शकता. तर का टेक्निक मी तुम्हाला सांगतो, ह्या टेक्निक मी तयार केलेल्या आहेत ज्या की तुम्हाला चांगल्या पद्धतीने मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर चला पाहूया त्या कुठल्या टेक्निक आहेत. तर परीक्षेत मार्क्स कमी येण्याचे सर्वात मोठे कारण म्हणजे वेळ वेळ व्यवस्थित न वापरणे. तर आपल्याला या विषयावर जास्तीत जास्त फोकस करायचं आहे की वेळ पुरत नाही आहे आपल्याला, तर वेळ पु न पुरल्यामुळं आपण पेपर पूर्णपणे सोडू शकण्यामध्ये असमर्थ राहतो. खूप विद्यार्थ्याकडे उत्तर असते पण वेळ कमी पडतो. तर हे माझ्यासोबत पण घडलेलं आहे आणि ही गोष्ट सातत्याने सर्वांसोबत होत असते की विद्यार्थ्याकडे उत्तर असते पण क कमी वेळ कमी पडल्यामुळं उत्तर लि पूर्णपणे लिहू शकत नाहीत. तर पाहूया पहिल्या स्टेपमध्ये सर्वात आधी काय करायचं आहे आपल्याला. तर पहिले दहा मिनिटे पेपर नीट वाचायचा आहे. जो काही पेपर आहे तो दहा मिनिटामध्ये नीट वाचायचा आहे. पेपर मिळताच लगेच लिहायला बसू नका, ही गोष्ट करू नका. पहिले दहा मिनिटे जे आहे तर संपूर्ण पेपर झटपट स्कॅन करा. कोणते प्रश्न सोपे आहेत ते झटपट ओळखा, कोणते प्रश्न नंतर सोडवायचे ते चिन्हांकित करा. हा दहा मिनिटाचा ॲनालिसिस संपूर्ण पेपर वाचवतो. तर तुम्हाला दहा मिनिटामध्ये ह्या गोष्टी करायच्या आहेत, पण ह्या गोष्टी लगेच पे तीन तासामध्ये तुम्हाला समजणार नाही. त्याच्या आधी तुम्हाला प्रॅक्टिस करावं लागणार आहे. मॉक टेस्ट सोडवताना किंवा घरी question paper सोडवताना प्रॅक्टिस करून हे स्किल तुम्हाला मिळवायचं आहे. त्याच्यानंतर पाहूया आपण स्टेप टूमध्ये मार्किंग पद्धत. आता मार्किंग जे आहेत इझी, मीडियम आणि टफ असे तीन प्रकारचे तुम्ही काय करायचे, क्वेश्चनला मार्किंग करायचे आहे. तर पेपर तीन गटामध्ये विभागायचा आहे. इझी क्वेश्चन पेपर जे लगेच सोडवता येणारे, मीडियम क्वेश्चन्स विचार करावा लागणारे आणि टफ क्वेश्चन जास्त वेळ घेणारे. तर तुमचे जे काही क्वेश्चन आहेत तुम्हाला काय करायचं आहे, या तीन भागामध्ये क्वेश्चनला डिवाईड करायचं आहे. जर टॉपर नेहमी इझी क्वेश्चनपासून सुरुवात करतात. जर तुम्हाला टॉपर बनायचं असेल तर सोप्या क्वेश्चनपासून सुरुवात करा, हे मनाला आत्मविश्वास देतं आणि वेग वाढवतो. तर तुम्ही जेव्हा इझी प्रश्न सोडवतात तेव्हा तुमचा आत्मविश्वास पण वाढतो आणि तुमची पेपर सोडवण्याची स्पीड पण वाढते. तर आता पाहूया स्टेप थ्री.
स्टेप थ्रीमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, इझी क्वेश्चन पूर्ण करायचे आहेत. पहिले साठ मिनिटामध्ये फक्त सोपे आणि स्पष्ट प्रश्न सोडवायचे आहेत तुम्हाला. सहा पहिल्या साठ मिनिटामध्ये एका तासामध्ये जे काही इझी क्वेश्चन आहेत, सोपे क्वेश्चन आहेत ते तुम्हाला सोडवायचे आहेत. आता याचं कारण का की तुमचा वेळ वाचतो, घाई होत नाही, सुरुवातीला तीस चाळीस टक्के मार्क्स पक्के होतात, पहिल्या तासात वेग आणि कॉन्फिडन्स दोन्ही मिळते. तर ही गोष्ट होते, त्यासाठी तुम्हाला सर्वात आधी इझी क्वेश्चन आहे तर ते सॉल्व करायचे आहेत. त्याच्यानंतर स्टेप चारमध्ये पाहूया दुसरा तास. आता दुसरा तास जे आहे ते मीडियम क्वेश्चनवर तुम्हाला काय करायचं आहे, खर्च करायचा आहे. ठीक आहे, तर ह्या दुसऱ्या तासामध्ये तीन ते पाच मार्काचे क्वेश्चन सोडवायचेच, शॉर्ट नोट्स असणारे क्वेश्चन, एक्सप्लेन क्वेश्चन, डायग्राम असलेले क्वेश्चन, हे प्रश्न शांतपणे व्यवस्थित सोडवायचेच. हा तास सर्वात महत्त्वाचा असतो. आता दुसऱ्या तासामध्ये मीडियम टाईपचे क्वेश्चन जे आहेत म्हणजेच जास्त अवघड नसणारे ते तुम्हाला सोडवायचे आहेत. इझी क्वेश्चन सोडून झाल्याच्यानंतर मीडियम क्वेश्चन ते तुम्हाला सॉल्व करायचे आहेत. त्याच्यानंतर आहे शेवटचा एक तास, जे की तुम्ही टफेस्ट क्वेश्चन सोडवण्यासाठी वापरू शकता. आता पेपरचे सत्तर ऐंशी टक्के पूर्ण झालेलं असते. शेवटचा तास फक्त कठीण प्रश्नासाठी वापरायचा आहे तुम्हाला. एखादा उत्तर सुचत नसेल तर पुढला प्रश्न सोडवा. शेवटी पाच मिनिटे परत त्या प्रश्नावर विचार करा. कधीही एका कठीण प्रश्नावर पंधरा ते वीस मिनिटे अडकून बसू नका. ही गोष्ट तुम्हाला करायची आहे. त्याच्यानंतर आहे स्टेप सहा, आन्सर प्रेझेंटेशन. आता तुम्ही उत्तर जे लिहिता ते खूप महत्त्वाचं आहे. उत्तर लिहिण्याची पद्धत आहे, त्याच्यावरून तुम्हाला मार्क्स जास्त भेटतात. तर प्रेझेंटेशन जितके नीट असते तितके मार्क्स तुमचे जास्त असतात. तर प्रत्येक उत्तर वेगळ्या परिच्छेदामध्ये लिहायचे तुम्हाला. इम्पॉर्टंट शब्दांना अंडरलाईन करायचे आहे, डायग्राम नीट काढायचे आहेत, क्रमांक क्वेश्चन नंबर बरोबर द्यायचा आहे, लेखन स्पष्ट व मोठे समजण्यास सोपे अशा प्रकारे तुम्हाला हा लिहायचं आहे. प्रेझेंटेशनमुळे पाच ते दहा मार्क सहज वाढतात. तर ही गोष्ट तुम्हाला करायची आहे पेपर सोडवताना. त्याच्यानंतर स्टेप सातमध्ये तुम्हाला शेवटची दहा मिनिटे पेपर तपासणी. आता जे काही शेवटचे दहा मिनिटं उरतात त्याच्यामध्ये तुम्हाला पेपर तपासायचा आहे. तुम्ही काय चुका केल्यात का, चुकीचा नंबर टाकलेला आहे का. पेपर पूर्ण झाल्यावर दहा मिनिटे मस्ट रिव्ह्यू. तर त्यामध्ये तुम्हाला तपासायचं आहे काही प्रश्न सुटलेत काय, नंबरिंग बरोबर आहे काय, डायग्राम पूर्ण आहे का, चुकलेली स्पेलिंग दुरुस्त करा. ही दहा मिनिटे पेपर वाचवतात. तर ही जे दहा मिनिटे आहेत या दहा मिनिटामध्ये तुमचा पेपर पूर्णपणे तुम्ही रिव्ह्यू करा, तपासा की तुम्ही बरोबर सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत का, कारण तुमच्या चुका दुरुस्त करून घ्या, पेपरमध्ये चुका नसल्या पाहिजे. आता फायनल निष्कर्ष हा आहे की तीन तासात पेपर सोडवणे हे नशीब नाही आहे. खरं तर ते प्लॅनिंग, स्मार्ट रायटिंग, वेळेची वेळेची शहाणपणाची व्यवस्थापन यांचे मिश्रण आहे. जर तुम्ही हे सात स्टेप्स फॉलो केले तर काळजी नको, तुम्ही प्रत्येक पेपर शंभर टक्के वेळेत पूर्ण करू शकता. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शॉर्टमध्ये आणि एकदम स्ट्रक्चरमध्ये माहिती पुरवली आहे, जे की स्टेप्समध्ये आहे, मराठीतून आहे, एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला समजावून सांगितलेलं आहे. कुठलंही बी ॲनिमेशन किंवा एडिटिंग इथं यूज केलेली नाही आहे. इथं माहिती पूर्ण देण्याचा प्रयत्न केलेला आहे मी तुम्हाला चांगल्या पद्धतीने आणि मला आशा आहे की तुम्हाला ही माहिती समजलेली आहे. तर तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं नक्की मला कमेंट करून सांगा आणि हा ह्या टेक्निक जर तुम्ही वापरल्या तर नक्की तुम्ही तीन तासामध्ये Question Paper चांगला सोडू शकता. तर मित्रांनो, तुमच्यासाठी खूप खूप शुभेच्छा. तुमच्या परीक्षेसाठी तुम्ही एक्झाम देत असाल तर त्याच्यासाठी माझ्यातर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेत. असंच पुढे जात राहा आणि जे काही गोष्टी मी व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी फॉलो करा. त्या शास्त्रशुद्ध पद्धतीने तुम्हाला गोष्टी सांगितलेल्या आहेत, तर या गोष्टी फॉलो केल्याने नक्कीच तुम्हाला फायदा होऊन जाईल. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया आपण माझ्या पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.